कॉन्ट्रॅक्टच्या चालकांची भाषा अशी आहे की आम्ही आज आहे आणि उद्या नाही, आमचं कोणी काहीही वाकडं करू शकत नाही. PMPMLच्या एका अँथोनीच्या चालकानं तो सदरचा बस स्टॉप हुकवलेला आहे. एका महिलेला चक्कर येत होती आणि लो बसमधले लोक ओरडतायत की त्या बाई पोरीला चक्कर येते, गाडी थांबवा. तरी सुद्धा त्या चालकाचं उत्तर असं होतं की आम्हाला आमची ट्रिप कव्हर करायची आहे, तिकडे कोणाला चक्कर येऊ नाही तर काही हो. जर त्यांच्यावरती जर कारवाईच होत नसेल तर आमच्यासारख्या दिव्यांग नागरिकांनी जगायचं कसं?
PMPML बस चालकांकडून दिव्यांग तसेच अंधजन बांधवांची अवहेलना. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या PMPML बस चालकाकडून दिव्यांग आणि अंधजन बांधवांची अवहेलना होत असल्याचा आरोप दृष्टीहीन कल्याण संघानं केला आहे. दिव्यांग तसेच अंधजन बांधवांना पाहून सुद्धा बस स्टँडवर बस न थांबवणं, दिव्यांग आणि अंधजन बांधवांसोबत उद्धटपणे वागणे असे प्रकार PMPML वाहन चालक सातत्यानं करत असल्याचा आरोप दृष्टीहीन कल्याण संघाचे महासचिव संतोष राऊत यांनी केला आहे. PMPMLमध्ये कंत्राटी बसेस पुरवणाऱ्या अँथनी या कंत्राटदाराच्या वाहन चालकाकडून असे प्रकार वारंवार घडत असल्याचा आरोप देखील संतोष राऊत यांनी केला आहे.
आमची मागणी एकच आहे की खात्याने तात्काळ स्वतःच्या बसेस विकत घ्याव्यात, जेणेकरून कॉन्ट्रॅक्टवाल्यांकडनं केला जाणारा उतमाज आहे हा थांबेल आणि राजकारण्यांचा असणारा जो हस्तक्षेप आहे या खात्यामध्ये तो थांबेल आणि त्या चालकाला निलंबित हे केलंच पाहिजे. कारण त्याला या गोष्टीची जाणीव तर व्हायला पाहिजे की बाबा हे दिव्यांग नागरिक आहेत, यांना यांचा जर आपण स्टॉप हुकवत असू तर याला काय अर्थ आहे.